प्रिय बाबा, सादर नमस्कार. पत्र लिहिण्यास कारण की येत्या 20 मे 2024 रोजी सकाळी 7 वाजता ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत आपल्या thane जिल्ह्यात लोकशाही नांदवणारा निवडणुकीचा उत्सव भरविला आहे. तुम्ही या उत्सवात आनंदाने सामील व्हावं ही माझी मनापासून इच्छा आहे.
कदाचित तुमच्या मनात येत असेल, मला खूप कामं आहेत, मतदान करून मला काय फायदा? मी एकट्याने मतदान नाही केलं तर काय फरक पडणार? कोणीही निवडून आले तरी माझ्या आयुष्यात काय बदल होणार? असे अनेक प्रश्न कदाचित तुम्हाला पडत असतील.
पण बाबा,
असे विचार मनातून तात्काळ काढून टाका.
कारण माझे शाळेतले सर
नेहमी सांगतात, मतदान करणे हे प्रत्येक प्रौढ नागरिकाचे परम कर्तव्य आहे. प्रत्येक नागरिकाने मतदान करून आपली लोकशाही जिवंत ठेवली पाहिजे.
आणि तुमच्या एका मताने फरक पडतो हे लक्षात घेऊन मतदान करा.
समाजासाठी
देशासाठी
आणि माझ्या उज्ज्वल भवितव्यासाठी तुम्ही या मतदानाच्या उत्सवात आनंदाने सहभागी व्हावे
हीच माझी विनंती आहे.
आणि माझी पक्की खात्री आहे तुम्ही मतदान कराल. देशासाठी
आणि माझ्यासाठी. तुमची लाडकी raagini.
हो बेटा, मी नक्की मतदान करेन.